तर हे पहा, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत अगदी टम्म फुगणारी फ्लेवरफुल अशी मटार कचोरी. तुम्ही पाहू शकता किती छान अशी दिसते आहे, अगदी टम्म फुगलेली आहे. तर आपण ही फोडून घेऊया. अगदी लेअरिंग पातळ अशी झालेली आहे, आतमध्येपर्यंत मसालाही गेलेला आहे, त्यासोबतच गोड चटणी, तिखट चटणी तर आहे की नाही अगदी छान अशी मटार कचोरी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर मी इथे सुरुवातीला दीड कप असं पाणी उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मी इथे एक कप असे हिरवे ताजे मटार घेतलेले आहेत. तर आपण इथे एक कप मटार तर दीड कप असं पाणी घेतलेलं आहे. तुम्ही थोडंफार कमी जास्त घेऊ शकता, पण पूर्ण मटार बुडतील इतपत पाणी घ्यायचं आहे. आणि मटारचा कलर बिलकुलही चेंज होऊ नये त्यासाठी आपण इथे अर्धा चमचा अशी साखर ॲड केलेली आहे, अर्धा चमचा असं मीठ. तर आपण हे मिक्स केल्यानंतर अगदी चार ते पाच मिनटं मटार उकळून घेणार आहोत, म्हणजे छान असे शिजल्या जातात. अगदी शिजले की त्यावर छान अशा बारीक बारीक चुना पडतात, म्हणजे आपले मटार शिजले गेले असं समजायचं.
तर आपण इथे कचोरीसाठी मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कढाई ठेवलेली आहे आणि आपण कढाई अगदी लो टू मीडियम फ्लेमवर गरम करून घ्यायची आहे. तर मी इथे एक मोठा चमचा असे क्रश केलेले धने ॲड केलेले आहेत. त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा अशी बडीसोप. आपण या जिन्नस अगदी छान अशा मिक्स करून घेणार आहोत. अगदी ड्राय रोस्ट, आपण यामध्ये तेल वगैरे ॲड केलेलं नाही. त्यानंतर सात ते आठ काळे मिरे, तर मी इथे काळे मिरे अशा प्रकारे कुटून घेतलेले आहेत. तुम्ही इथे अख्खे ॲड केले तरीही चालतील, कारण आपल्याला हे भाजून त्यानंतर आपण हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. तर अगदी एक ते अर्धा मिनिटामध्ये आपले मसाले छान भाजले गेलेले आहेत, छान असा सुवास येत आहे. आपण हे काढून घेऊया. त्यानंतर मी कढाईमध्ये अगदी एक चमचा असं तेल ॲड केलेलं आहे आणि त्यामध्ये सात ते आठ अशा हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा असं अद्रक थोडंसं कुटून घेतलेलं आहे. तर हेही देखील आपण छान असं फ्राय करून घेऊया. तर इथे कचोरीचा कलर अगदी डार्क व्हायला नको, म्हणजे सारणाचा कलर अगदी हिरवागार राहायला हवा, त्यामुळे मी इथे हिरवी मिरची ॲड केलेली आहे. हवं तर तुम्ही इथे लाल तिखटही ॲड करून घेऊ शकता. तर आपली इथे मिरची आणि अद्रक छान भाजलेला आहे, आपण हे काढून घेऊया. तर आपले मसाले थंड झालेले आहेत, मी मिक्सर जारमध्ये ॲड करून घेत आहे. तर आपण हे मसाले ॲड करून घेतल्यानंतर आपण इथे मिरची आणि अद्रक देखील यासोबतच क्रश करून घेणार आहोत. तर अगदी बारीक असं आपल्याला हे कुटून घ्यायचं नाही, थोडंसं आबडधोबड असं मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही मसाला पाहू शकता, अगदी छान असा फाईन मी इथे वाटून घेतलेला नाही. तर हे पहा, आपले मटार देखील इथे अगदी छान असे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर आपण हे दुसऱ्या चाळणीत काढून घेऊया. तर मी इथे मटार पटकन थंड व्हावेत यासाठी मोठ्या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि यामध्ये बिलकुलही पाणी ठेवायचं नाही. त्यानंतर मी अशा प्रकारे स्मॅशरने हे स्मॅश करून घेत आहे. तर मोठ्या परातीत यासाठी काढून घेतलेले आहेत की पूर्ण एक एक मटार हा क्रश झाला पाहिजे. मोठा मटार राहिला तर आपण ज्यावेळेस पुरी लाटतो त्यावेळेस पुरी फुटू शकते, त्यामुळे मी थोड्याशा मोठ्या प्लेटमध्ये हे मटार काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही जर अगदीच अशा खोलगट भांड्यामध्ये घेतले तर ग्लासाने वगैरे देखील क्रश करून घेऊ शकता. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे मटार छान असे स्मॅश करून घेतलेले आहेत.
त्यानंतर मी इथे त्याच कढाईमध्ये दहा ते पंधरा काजू घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता मी इतपत असे बारीक करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं तर खूप जास्त बारीकही तुम्ही करून घेऊ शकता, पण अशा प्रकारे आणि पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तर आपण इथे काजू ॲड केलेले आहेत, ते खाताना दाताखाली आले की खूप छान असे लागतात आणि कचोरीमध्ये त्याची टेस्ट तर अगदीच छान लागते, त्यामुळे मी इथे काजू घेतलेले आहेत. तर अगदी मीडियम टू लो फ्लेमवर आपण हे क्रंची असे भाजून घेणार आहोत, पूर्णपणे ऑप्शनल आहेत. तर काजू भाजलेले आहेत, आपण हे काढून घेऊया. त्यानंतर वीस ते पंचवीस असे मनुके घेतलेले आहेत, तर ते देखील आपण इथे भाजून घेऊया. मनुके देखील पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण ते कचोरीमध्ये खूप छान टेस्ट देतात, त्यामुळे मी इथे ॲड केलेले आहेत. त्यानंतर मी इथे गॅसवर नॉनस्टिक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल आणि एक चमचा तूप ॲड केलेला आहे. तर तूप ॲड करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तर त्यामध्ये मी दोन चमचे असं बेसन पीठ घेतलेलं आहे. तर बेसन पिठाने कचोरीला टेस्टही अगदी छान येते आणि आपलं सारण बिलकुलही ओलं होण्याची शक्यता नसते. जर थोडंफार तुमचा जर मटार वगैरे थोडासा ओला असेल तर अशा प्रकारे बेसन ॲड केल्यामुळे अगदी छान असं सुक्कं सुक्कं आपलं इथे सारण तयार होतं. तर बेसनाची टेस्ट लागू नये त्यामुळे मी इथे थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि बेसन भाजून घेतल्यामुळे अगदी छान टेस्ट येते, बिलकुलही जाणवत नाही की आपण इथे बेसन ॲड केलेलं आहे. तर बेसन छान भाजलेलं आहे, त्यामध्ये मी इथे आपण स्मॅश केलेले मटार ॲड करून घेतलेले आहेत. तर आपण सुरुवातीला बेसन ॲड केलेलं असल्यामुळे नंतर मटार ॲड केले की पटकन असं आपले मटार परतल्या जातात आणि अगदी हलकं फुलकं कोरडं आपलं इथे सारण तयार होतं. तर मी इथे एक ते दोन मिनटं छान असं सारण परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मिक्सरला फिरून घेतलेला मसाला ॲड करून घेऊया, छान असा मिक्स करून घेऊया. तर याला खूप जास्त परतवण्याची गरज नाही, आपण दोन्ही मसाले छान परतवून घेतलेले आहेत, फक्त मिक्स करून घ्यायचे आहेत. तर उलथण्याने मसाला अगदी छान एकजीव होत नव्हता, त्यामुळे मी अशा प्रकारे इथे स्मॅशरने हलकासा असा स्मॅश करून घेत आहे, म्हणजे पावडर मसाले आणि आपला मटार अगदी छान एकजीव असा तयार होईल. तर मसाला परतल्यानंतर अगदी शेवटी मी इथे ड्राय रोस्ट केलेले अर्धा चमचा अशी कसुरी मेथी ॲड केलेली आहे. त्यानंतर मी इथे काही पावडर मसाले घेतलेले आहेत. तर अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा आपण इथे हळद, एक चमचा धने पावडर, एक चमचा आमचूर पावडर आणि एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे. तर हे आपण यामध्ये छान असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला जर इथे मसाला खूपच जास्त ड्राय वाटत असेल तर अगदीच एक चमचा तेल किंवा तूप ॲड केलं तरीही चालेल. तर मी इथे गॅस बंद केल्यानंतर हे मसाले ॲड केलेले आहेत. आमचूर पावडर नसेल तर अगदीच तुम्ही एक चमचा लिंबाचा रस देखील इथे ॲड करून घेऊ शकता. तर चाट मसाल्याने अगदी चटपटीत अशी आपल्या कचोरीला टेस्ट येते, त्यामुळे इथे मी हा ॲड केलेला आहे. तर आपला इथे अगदी छान असा कचोरीसाठी लागणारा मसाला तयार आहे. तुम्ही पाहू शकता. आपण हा थंड करून घेऊया. तर मी इथे अर्धा चमचा अशी साखर ॲड केलेली आहे. त्यानंतर आपण भाजून घेतलेले दोनही ड्रायफ्रूट्स ॲड करून घेऊया. तर हा मसाला गरम असतानाच हे ॲड करून घ्यायचा आहे. खूप छान असा फ्लेवर आपल्या मसाल्यामध्ये उतरतो.
तर मी इथे एक cup plus one four cup एवढा मैदा घेतलेला आहे. त्यानंतर दोन मोठे चमचे असा बारीक रवा, दोन मोठे चमचे आपण इथे तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता आपण इथे मोहन टाकल्यानंतर इथं पिठामध्ये धूर निघलेला आहे. इतपत कडकडीत आपल्याला मोहन ॲड करून घ्यायचं आहे. तर आपण हे मोहन सर्व पिठाला अशा प्रकारे लावून घ्यायचं, म्हणजे एकसारख्या अशा खस्ता आपल्या इथे कचोऱ्या तयार होतात. तर आपण इथे पूर्ण पिठाला तेल लावून घेतल्यानंतर मी एक कप असं पाणी घेतलेलं आहे. तर आपण हे पाणी ॲड करून घ्यायचं, अगदी थोडं थोडं पाणी ॲड करून घ्यायचं आणि आपण इथे पीठ तयार करून घेऊया. तर अगदीच असं आपण चपातीला पीठ तयार करतो तशा प्रकारे पीठ तयार करायचं नाही, अगदी थोडंसं आपण पुऱ्यासाठी पीठ मळून घेतो तशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं. तर हा मैदा आहे, खूप जास्त घट्ट मळून घेतला तर लाटता लाटल्या जात नाही आणि खूप जास्त सैल केला तर अगदीच आपल्या कचोऱ्या खस्ता बनत नाहीत. त्यामुळे अगदी आपण पुरीला बनवतो तशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इतपत घट्ट असं मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे. तर हे पहा, आपलं इथे सारण अगदी छान थंड झालेलं आहे. आपण याचे अगदी छोट्या छोटे अशा गोळे तयार करून घेऊया. तर हे पहा, मी इथे अशा प्रकारे गोळे तयार करून घेतलेले आहेत. अगदी सात ते आठ दिवस आपण हे फ्रीजमध्येही ठेवू शकतो. त्यानंतर मी इथे अशा प्रकारे मैद्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला कितपत जाड किंवा पातळ अशी कचोरी बनवायची त्यानुसार तुम्ही इथे पुरी तयार करून घेऊ शकता. तर मी तर खूपच अशी जाड वगैरे कचोरी तयार करून घेत नाही, कचोरीची पुरी थोडीशी पातळच ठेवते. त्यानंतर अशा प्रकारे आपण इथे हा सारण यामध्ये भरून घेऊया आणि अशा प्रकारे आपण हे छान अशी याची कचोरी लाटून घेणार आहोत. तर खूप जास्त कचोरी जाड लाटून घेतली म्हणजे वरची पुरी जाड असली तर त्याची अगदी छान अशी कचोरी खाल्ल्यासारखी टेस्ट लागत नाही. फक्त मैदा किंवा तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं असेल तर त्याची टेस्ट लागते. अशा प्रकारे छान आपण मसाला तयार करून जर अगदी पातळ अशी पुरी म्हणजे अगदी कमी असा उंडा गव्हाचा किंवा मैद्याचा घेतला तर परफेक्ट अशी कचोरीची टेस्ट लागते. तर आपण इथे अगदी छान अशी कचोरी लाटून घेतलेली आहे. तर आपण इथे आणखी कचोऱ्या लाटून घेऊया. तर मी इथे अशा प्रकारे पिठामध्ये म्हणजे तुम्ही मैदा किंवा गव्हाचं जे कोणतं पीठ घेणार असाल अशा प्रकारे पीठ घेऊन मैद्यामध्ये डीप करून अशा प्रकारे खाली वरती करून कचोरी लाटून घ्यायची आहे. म्हणजे अगदी एकसारखी अशी पातळ तयार होते. तुम्हाला जर इथे सारण खूपच जास्त जाड वाटत असेल आणि कचोरी फुटत असेल तर अगदी सारण कोरडं झालेलं असतं, थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं पल्स मोडवर तरीही चालेल. तर अगदी हलक्या हाताने आपण इथे कचोऱ्या लाटून घेऊया. तर हे पहा, मी इथे इतपत अशी पातळ कचोरी लाटून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता पुरी बिलकुलही जाड वगैरे नाही. तर आपण इथे कचोऱ्या तळून घेऊया. तर कचोऱ्या तळून घेण्यासाठी मी इथे तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे कचोरी टाकल्यानंतर थोडीशी झाऱ्याच्या साहाय्याने प्रेस करून घ्यायची, म्हणजे अगदी छान अशी फुलल्या जाते. तर तुमची जर पुरी म्हणजे कचोरीची वरची पुरी ही खूप जास्त जाड असेल तर कचोरी टाकल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर गॅस त करून घेतला तर आतमध्येही कचोरी छान भाजली जाते. तर मी इथे अगदीच पातळ अशी लाटून घेतलेली आहे, त्यामुळे अगदी फास्ट गॅसवर कचोरी तळून घेतलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता किती छान टम्म अशी फुगलेली आहे, सोबतच कलरही अगदी सुंदर आलेला आहे. तर आपण ही कचोरी काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आणखी कचोऱ्या तयार करून घेऊया. तर आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण स्टेप बाय स्टेप कचोरीचा मसाला सोबतच अगदी छान पातळ अशी लेअरिंग असलेली कचोरीची रेसिपी पाहिलेली आहे. तुम्हाला आपली ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर आपली ही देखील कचोरी अगदी छान फुललेली आहे, आपण काढून तर हे पहा आपल्या इथे रेडी आहेत अगदी टम्म फुगलेल्या अशा कचोऱ्या. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान अशा खस्ता झालेल्या आहेत. लेअरिंग देखील पाहू शकता खूप अशी पातळ आहे, अगदी परफेक्ट टेस्ट लागते. सोबतच गोड चटणी, तिखट चटणी, हा हा अगदी छान अशी परफेक्ट कचोरी तयार आहे. तर बनवताय की नाही तुम्ही तुमच्याही घरी अगदी परफेक्ट अशी कचोरी. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.